हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Overwhelmed. Overwhelmedचा मराठीत अर्थ पूर्णपणे झाकणे, पूर्णपणे व्यापणे, वेढणे, हतबल करणे, दडपणे, जेरीस आणणे, मात करणे, पूर्णपणे अधीन करून घेणे, भारावणे होत आहे. Overwhelmedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The winning team was overwhelmed by all the publicity. दुसरा वाक्य आहे, She overwhelmed her competitors with her superb performance. तिसरा वाक्य आहे, I am overwhelmed with work. चौथा आहे, I was overwhelmed by feeling of depression.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.